सावंतवाडी येथील कराडीच्या डोंगरातील घनदाट जंगलातून आसपासचे शेतकरी आणि गुराख्यांना एक महिलाचा ओरडण्याचा आवाज आला. त्यानंतर त्यांनी आवाजाच्या दिशेने जात पाहिलं तर तिथं एक महिला लोखंडी साखळीने बांधलेल्या अवस्थेत आढळली. तिला तिथून सोडवून या शेतकरी आणि गुराख्यांनी सावंतवाडीच्या उपजिल्हा रुग्णालयात नेलं. तिथे तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. अनेक दिवस अन्न आणि पाण्याशिवाय राहिल्याने या महिलेची अवस्था अत्यंत बिकट झाल्याचे दिसून येत आहे. मात्र उपचारानंतर तिची प्रकृती स्थिर आहे. तिला नीट बोलता येत नसल्याने कागदावर काही गोष्टी तिने लिहून दिल्या. यातून तिच्याबद्दल आणि तिच्या अवस्थेबद्दल काही गोष्टी पोलिसांना कळाल्या. या संपूर्ण घटनेबद्दल सविस्तरपणे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीमधील रोणापाल सोनार्ली गावाच्या मध्यभागी कराडीचा डोंगर आहे. या डोंगरातील जंगलाच्या परिसरात शनिवारी 27 जुलै 2024 रोजी सकाळी काही गुराखी आणि शेतकरी गुरं चारण्यासाठी गेले होते. तिथं त्यांना या परिसरात महिलाच्या किंकाळ्या ऐकू आल्या. तो आवाज ऐकल्यानंतर त्या सर्वांनी त्या दिशेने शोधाशोध करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी जंगलामध्ये आत काही अंतरावर एका झाडाला एका महिलाच्या पायाला साखळदंड बांधून ठेवल्याचा त्यांना निदर्शनास आलं. महिलेची अवस्था अत्यंत वाईट होती. अशा प्रकारे तिला पाहिलं आणि ते सगळे घाबरून गेले. त्यांनी लगेचच पोलिसासह जवळपासचे गावकरी आणि पोलीस यांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर पोलीस या ठिकाणी पोहोचले. त्यांना संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली आणि महिलेच्या पायाची साखळी तोडून तिची सुटका केली. अन्न पाण्याशिवाय राहिल्यामुळे या महिलेची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. त्यामुळे पोलिसांनी तिला तातडीने प्राथमिक उपचारासाठी सावंतवाडीच्या रुग्णालयात दाखल केले. अन्न पाण्याशिवाय राहिल्यामुळे या महिलेची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. त्यामुळे पोलिसांनी तिला ताबडतोब प्राथमिक उपचारासाठी सावंतवाडीच्या रुग्णालयात नेलं. त्यानंतर अधिकच्या उपचारासाठी सिंधुदुर्गातीलच ओरोस येथील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. ओरोसहूनही पुढील उपचारासाठी या महिलेला सिंधुदुर्ग पोलिसांनी गोवा राज्यातील गोवा मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलं. या ठिकाणी तिच्यावर सध्या उपचार सुरू आहेत. जंगलामध्ये काही दिवसापासून अन्न आणि पाण्याशिवाय ही महिला बांधलेल्या अवस्थेत होती, असं तिनं लेखी सांगितलं आहे. सदर महिला या अवस्थेत नेमकी किती दिवस होती हे स्पष्ट झालेलं नाही. ही महिला मूळची अमेरिकन आहे, पण अनेक वर्षापासून ती तामिळनाडूतच राहते असं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. जंगलात सापडलेली अमेरिकन महिला उच्च शिक्षित असून ती योगाचे पुढील शिक्षण घेण्यासाठी 10 वर्षापूर्वी भारतात तामिळनाडू इथे आली होती. यापूर्वी ती अमेरिकेत प्रसिद्ध बॅली डान्सर व योग शिक्षक होती.
या महिलेकडे आधार कार्ड आणि पासपोर्ट सापडला आहे. मात्र यातील आधार कार्डवरील पत्ता तामिळनाडूतील आणि पासपोर्ट हे अमेरिकेचा आहे. आता पोलीस तपास सुरू झाल्यानंतर अनेक गोष्टीचा उलगडा होऊ लागला आहे. तिच्याकडे सापडलेला मोबाईल आणि टॅब माहिती मिळण्यासाठी सायबर विभागाकडे पाठवण्यात आला आहे. तसंच घटनास्थळी परदेशी महिलेकडे सॅक, मोबाईल, टॅब आणि 31,000 रुपये रोख सापडले होते. त्यामुळे ही घटना चोरीच्या उद्देशाने झाली नाही याचा प्राथमिक दृष्टिकोन पोलिसांनी काढला आहे. तिची मोबाईलची बॅटरी उतरल्याने अधिक माहिती मिळू शकली नाही. स्थानिक गुन्हे शाखेने सर्व साहित्य जप्त केले असून मोबाईल व टॅब सायबर विभागाकडे वर्ग करण्यात आला आहे. मोबाईलमधून तिने कोणाकोणाला कॉल केले तसेच या कालावधीत तिला कोणाकोणाचे कॉल आले हे उघड झाल्यानंतर या घटनेबद्दल स्पष्टता येईल. या महिलेला रुग्णालयात दाखल केल्यानंतर तिच्यावर काही प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर महिलेची चौकशी करण्याचा प्रयत्न करण्यात आला, पण महिलेला नीट बोलता येत नसल्याने तिने लिहायला कागद आणि पेन मागितला आणि लिहून तिच्याबरोबर काय घडलं याबाबत माहिती दिली. तिचा पती तामिळनाडूमधील असल्याचं तिनं सांगितलं. तिच्या पतीनेच तिच्याबरोबर अशा प्रकारचं कृत्य केलं असल्याचे तिने लेखी दावा केला आहे. पण त्यानं तिच्यासोबत नेमकं असं का केलं किंवा इतर काहीही माहिती अद्याप समोर आलेली नाही. प्रथमदर्शी महिलेची मानसिक स्थिती ठीक नसल्याचं जाणवत आहे, पण याबद्दल काही नक्की बोलता येणार नाही असं पोलीस अधीक्षक सौरव अग्रवाल यांनी म्हटलं आहे. या महिलेने यापूर्वी दिल्ली, मुंबई, गोवा अशा ठिकाणी उपचाराच्या निमित्ताने डॉक्टरच्या भेटी घेतल्या आहेत. महिलेकडून मिळालेल्या कागदपत्रावरून ही माहिती मिळाल्याचे पोलिसांनी सांगितले. महिलेने तिचा नवरा तामिळनाडूमध्ये असतो असं सांगितलं आहे. त्याच्यावर आरोपही केले आहेत. त्यासाठी पोलिसांनी तामिळनाडूलाही एक पथक पाठवलं आहे. या महिलेची प्रकृती सध्या स्थिर आहे, पण तिच्या बोलण्यात विरोधाभास जाणवत आहे. त्यामुळे पोलिसांनी पाठवलेल्या पथकाच्या चौकशीतून काही ठोस समोर आल्यानंतरच याबाबत माहिती देता येईल असे पोलीस अधीक्षक म्हटले आहेत. महिलेकडे सापडलेले आधार कार्डवर तामिळनाडू येथील रहिवासी पत्ता असल्याने पोलिसाचे दुसरे पथक हे तामिळनाडू येथे तपासासाठी रवाना झाले आहे. गोवा राज्यात परदेशी पर्यटकांची संख्याही अधिक असल्याने गुन्हे शाखेचे 2 पथके गोव्यात तपासासाठी पाठवण्यात आले आहेत. गोव्यात अनेक अमेरिकन नागरिकांकडे चौकशी करण्यात आली. मुंबईतही एक पथक पोलिसांनी पाठवलं होतं. सिंधुदुर्गातही सायबर सेलची 2 पथक घटनेचा तपास करत आहेत. त्याशिवाय स्थानिक पथक सर्व गोष्टीची बारकाईने तपास करत आहेत. तामिळनाडूमध्ये नक्की काय सुरू आहे, तिथे कागदपत्राची चौकशी कुठपर्यंत पोहोचली आणि त्यातून काय निष्पन्न झाले आहे याबद्दल मात्र पोलीस अद्यापही माहिती देत नाही आहेत. पुढील अपडेटसाठी आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओजसाठी Bhau Chi Baat या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय हिंद.